मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांनी फेब्रुवारी महिन्याची तयारी केलेली आहे आणि लवकरच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा जो आठवा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तुम्ही ही सकाळ पेपरवरची बातमीसुद्धा पाहू शकता. तर पहा, लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार. पहा, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज इथं असणार आहे. तर लाडक्या बहिणींना जी आठव्या हप्त्याची जी फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा होती ती इथं त्यांची संपणार आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये आठव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. तर आठव्या हप्त्याची जी रक्कम आहे ती पंधराशे रुपये जमा होणार का एकवीसशे रुपये जमा होणार याकडे आता सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे. तर त्याबद्दल आपण आता समोर महत्त्वाची अपडेट आपण इथं पाहणार आहोत की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार याबद्दलची महत्त्वाची माहिती आपण इथं पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर पहा, महत्त्वाची माहिती इथं समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजना फेब्रुवारी इन्स्टॉलमेंट, तर एकनाथ शिंदे यांनी एकवीसशे रुपयांची घोषणा केली होती, पण ती अंमलात आली नाही. अपात्र लाभार्थ्यांनी अर्ज माघारी घेतल्याची ही माहिती समोर आलेली आहे.
तर पहा, पाच लाख बहिणींना वगळलं, पैसे करावे लागणार का परत? तर आदिती तटकरे यावर काय म्हणाले आहेत ते आपण पाहणार आहोत. सकाळच्या पेपरमधील ही बातमी आहे. तर पाच लाख ज्या महिला आहेत त्या या अपात्र झालेल्या आहेत. तर त्या महिलांना आता पैसे त्यांना त्यांना जे पैसे भेटलेले आहेत, ज्या ज्या महिलांना हे सात हप्ते भेटलेले आहेत तर त्यांना ते पैसे परत करावे लागतील का, दंडासहित रक्कम परत करावी लागेल? तर त्याबद्दल आदिती तटकरे काय म्हणाले आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागेल. अतिशय महत्त्वाची महत्त्वाची अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेत आहोत. तर पहा, विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची ठरलेली लाडकी बहीण योजनेतून पाच लाख लाभार्थी महिलांना वगळण्यात आलेलं आहे. वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केल्या जाणाऱ्या किंवा घरात चारचाकी गाडी असलेल्या महिलांना योजनेत बसवले नाही. तर या योजनेत लाभ मिळालेल्या महिलांच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची परतफेड केली जाणार नाही. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे ही की ज्या ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे तर त्या महिलांच्या खात्यात जी जमा झालेली रक्कम आहे त्याची परतफेड केली जाणार नाही. तर आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर लाभ घेतलेले पैसे परत करावे लागणार की नाही याबाबत आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे ही माहिती दिलेली आहे.
म्हणजेच आपण ज्या अफवा पाहत आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांना ज्यांना अपात्र झालेले आहेत, ज्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांच्याकडून दंडासहित रक्कम वापस केली जाणार, त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाणार, तर काहीही घाबरायचं कारण नाही आहे इथं. तर कोणतीही कारवाई केली जाणार नाही किंवा दंडासहित रक्कमही कोणत्या महिलेकडून वापस घेतली जाणार नाही. तर पुढचा मुद्दा होता बघा, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो कधी जमा होईल. तर प्रत्येक सगळ्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे तर याची उत्सुकता लागलेली आहे. तर फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे तो कधी जमा होईल, तर त्याबद्दल बी आज समोर सकाळीच एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर पहा, सध्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होईल याकडे महिला आतुरतेने वाट आतुरतेने पाहत आहेत. तर प्रशासनाच्या माहितीनुसार येत्या वीस फेब्रुवारीपर्यंत हा हप्ता लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पहा, आपला जो आठवा हप्ता आहे जो फेब्रुवारी महिन्याचा तो वीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे वीस फेब्रुवारीच्या अगोदरच येणार असं इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर वीस फेब्रुवारीपर्यंत हा हप्ता लाभार्थींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस दिवस असल्याने पैसे वीस तारखेला मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. सगळ्यांनाच माहीत असेल की फेब्रुवारी जो महिना आहे तो आपला किती दिवसाचा असतो, तो अठ्ठावीस दिवसांचा असतो. तर अठ्ठावीस दिवसाचा जो महिना असल्यामुळे या महिन्यात आपल्याला पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींना लवकरच मिळण्याची तर दाट शक्यता आहे आणि तसा अंदाज सुद्धा इथं व्यक्त केलेला आहे. दरम्यान इतर महिन्यांच्या हप्ते वेळेत जमा झाल्यामुळे महिला फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. हा हप्ता येत्या वीस फेब्रुवारीपर्यंत खात्यात जमा होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. पहा, प्रशासनाने देखील सांगितलेलं आहे की बाबा वीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला जो आठवा आठवा हप्ता आहे तो दिला जाईल. म्हणजेच ही जी तारीख आहे ही तारीख इथं फिक्स झालेली आहे आणि आपल्याला सरकारचा सुद्धा इथं सकारात्मक निर्णय झालेला दिसत आहे. तर ही तारीख जाहीर झाल्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पहा, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना वीस तारीख सांगितल्यामुळे त्यांना एक दिलासा भेटलेला आहे की बाबा पैसे आता येणारच आहेत. राज्यातील गरीब आणि गरजू महिलांना आर्थिक मदत व्हावी यासाठी राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती. तर या योजनेतील लाभार्थ्यांना दीड हजार रुपयांचा हप्ता देण्यात येतो. म्हणजेच दीड हजार रुपये जे आहेत ते महिन्याला मासिक त्यांना दिले जात आहेत. तर यामध्ये वाढ करणार असल्याचं आश्वासन देखील निवडणुकीच्या दरम्यान देण्यात आलेलं होतं. म्हणजेच हा जो दीड हजार जो महिना आहे तर हा किती करणार होते, तर ते एकवीसशे रुपये करणार होते असं देखील आश्वासन दिलं होतं. तर येत्या महिन्यात राज्याचा जो अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे, म्हणजेच मार्चमध्ये आपल्या राज्याचा अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. तर मार्च महिन्यामध्ये त्यावेळी या संदर्भात मोठी घोषणा केली जाणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता अर्थसंकल्पाकडे लागलेलं आहे. पहा, मार्च महिन्यामध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे त्यामध्ये आपल्याला समजून जाणार आहे की बाबा लाडक्या बहिणींना आता दीड हजार रुपये मिळणार का एकवीसशे रुपये मिळणार.
ते आपल्याला ह्या मार्च महिन्यामध्ये समजून जाणार आहे आणि याबद्दल सरकारचा देखील सकारात्मक निर्णय दिसत आहे. तर लाडक्या बहिणीबद्दल ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये देणार असल्याचे महायुती सरकारमधील तिन्ही पक्षांनी सांगितलं होतं. मात्र आधीच्याच पंधराशे रुपयाने सरकारच्या तिजोरीवर ताण आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता सरकार नवीन एकवीसशे रुपयांचा हप्ता लागू करण्याआधी किती लाडक्या बहिणींची नावं वगळण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण मार्च महिन्यापर्यंत अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. पहा, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की हा जो अर्थसंकल्प आहे हा तर मार्च महिन्यामध्ये होणारच आहे, परंतु त्याआधी हे जे अर्जाची छाननी होणार आहे, ज्या ज्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज केलेले आहेत, ज्या ज्या महिलांकडे फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्या देखील महिलांचे अर्ज इथं अपात्र होणार आहेत, अर्ज त्यांच्या इथं बाद होणार आहेत आणि त्यांना जानेवारीपासून म्हणजेच येणारा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो हप्ता त्यांना मिळणार नाही आणि त्यांच्याबद्दल कोणतीच रक्कम देखील त्यांच्याकडून वापस घेतली जाणार नाही. तर पहा, आदिती तटकरे आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्टपणे ट्विटर ट्विटरवर त्यांनी पोस्ट केलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. पहा, अतिशय महत्त्वाची गोष्ट की दिलेला जो लाभ आहे तो परत घेतला जाणार नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नाही. पहा, ज्या ज्या महिला यासाठी अपात्र होतील तर त्यांना जानेवारीपासूनचा जो लाभ आहे तो मिळणार नाही. तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. पहा, जो लाभ आपण त्यांना दिलेला आहे तर तो लाभ वापस घेणं, परत घेणं हे उचित ठरणार नाही असं स्पष्टपणे इथं आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. पहा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे की जो लाभ दिलेला आहे, जे पैसे दिलेले आहेत ते त्यांच्या बँक खात्यातून परत घेतले जाणार नाहीत. त्यामुळे कोणीही घाबरायचं इथं गरज नाही. सर्वांना पैसे जे मिळालेले आहेत आता इथून पुढे फक्त त्यांना पैसे मिळणार नाहीत, परंतु आजच्या अगोदर जे पैसे मिळालेले आहेत ते वापस घेतले जाणार नाहीत याची सर्वांनी नोंद घ्यावी असं देखील त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.